अरे देवा, काय विचार करते ग? हा, गाण्याचा विचार करते का काय आपल्या? हिला पण गाण्याचा विचार पडायला लागले बघा.
ए, कसला विचार करते?
असंच बसली हो.
असंच बसली विचार करत.
हा तेव्हा अजून कशी
आरू, तुला आपलं गाणं आवडलं? आपलं गाणं आवडलं?
आपलं गाणं काय
ती गाणं तसं म्हणती ग.
होय,
पिलू, गाणं कसं वाटलं आपलं तुला सांग मला.
छान आहे ना? मग सगळ्यांना बोल बर, आपल्या गाण्याला लाईक करा, शेअर करा.
इकडे बघून, इकडे बघून, इकडे बघून, माझ्याकडे बघून, माझ्याकडे बघून, इकडे कॅमेऱ्यात बघून.
इथे कॅमेऱ्याकडे बघून बोल.
पप्पाला लाईक करा.
<laughs> शेअर करा आपल्या गाण्याला. परत अजून काय हो? <laughs> अजून काय बोलणार?
काय काय? तर हा सर्वात महत्वाचा मुद्दा आता चला. तर मित्रांनो, कोणी कोणी आपलं गाणं बघितलंय त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा गाणं कसं वाटलंय. तर
आणि आपल्या आरुची ऍक्टिंग पण तुम्हाला कशी आवडली आणि मेन महत्वाचा मुद्दा, ही ओळखू आली का तुम्हाला सगळ्यांना, ती सुद्धा कमेंट करून आम्हाला सांगा. कारण की हिची पण लय मेहनत होती, दिवसभर वैतागून बसत होती आहे का नाही?
एक दिवस ती अक्का जेवली नव्हती.
हा, पण तरी तिला त्रास दिला नाही.
हा,
तर आमचे तर मेहनत आहेच आहे, पण ह्या लेकराची पण मेहनत आहे त्या गाण्यामध्ये.
तर जर कोणी मित्रांनो गाणं बघितलं नसेल त्यांनी गाणं जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती गाणं आहे आपलं नवीन.
काय
काय म्हणती?
आता टीव्ही लावून दे.
टीव्ही बघायची, टीव्हीला गाणं बघायचं आपलं. आपल्या गाण्याचं नाव सांग काय? तसं नाही, लई नकरेची असं असं आर आर
जानुडे तिला येते की. अरे बोल ग. आता ही कसं आहे, गोळ्या आता चालवा लागेल, औषध पाजवा लागेल.
गोळ्या औषध पाहावं लागतील. हो आरू काय म्हणते हो तुला?
हो का?
आरू तुला औषध पाजायचं म्हणती बघ मम्मी. अयो.
पिती तू पिती ना औषध? अच्छा अच्छा करी कचे कचे करी.
तर मित्रांनो, आपलं गाणं कोणाकोणाला आवडलं नक्की कमेंट करून सांगायचं मित्रांनो. अजून कोणी कोणी आपलं गाणं बघितलं नक्की सांगा. तर कसं वाटलं आमचं गाणं? तर तिकडे जरा गेलो जरा, आता आपण बोलत बसूया.
तुला यायचं ना?
तर यायचं नाही तुला पिलू,
थांब थांब, मेकअप करून येते.
थांब थांबू.
आपलं गाणं कसं सगळ्यांना वाटलं ती कमेंट करून लवकरात लवकर सांगा.
अजून मित्रांनो आपल्या गाण्याला म्हणजे एका दिवसात 1 लाख व्ह्यू झाले. तर तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. म्हणजे मला वाटत नव्हतं की एवढं गाणं व्हायरल होईल, पण भरपूर व्हायरल झालं, भरपूर तुम्ही प्रेम दिलं. तर आपल्याला इथपर्यंत नाही थांबायचं, आपलं गाणं अजून म्हणजे जास्त व्हायरल करायचं आहे. ही बघू शकता आरू कशी खेळत बसली, ही बघा बघा इकडं. तर ही भांडी कोणी खेळायला लागली इकडं, हिचा काय कालवा चालूच असतं. तर मित्रांनो विषय कसं माहिती आहे का, असल्या सिच्युएशनमध्ये पण रितून गाण्यात काम केलं, म्हणजे प्रेग्नेंट असून सुद्धा तिने काम केलं, तर तिच्याबद्दल मला खूप कौतुक वाटतंय. अजून तुम्हाला पण म्हणजे कसं वाटतंय नक्की सांगा. म्हणजे रितून प्रेग्नेन्सीमध्ये गाण्यात काम केलं त्या टायमाला, म्हणजे शूटच्या टायमाला तुम्हाला माहीत असते, म्हणजे जी ह्या क्षेत्रात काम करते त्यांना माहीत असेलच, कारण तर शूट करताना आहे ना, म्हणजे भूक कळत नाही, ताण कळत नाही, काय कळत नाही, ते दिवस दिवसभर उपाशी राहावं लागतं, म्हणजे
आणि मला तर कुठं कुठं सीन घ्यायचे, कुठं लोकेशन बघायचे, परत तिथं पण असं जरा अंधार पडला की मग आपण लगेच नाही का म्हणजे पटापटा हा हे करावं लागते.
पॅकअप करावं लागतं सगळ्या गोष्टी. हां.
आणि तेवढ्या ह्याच्यात पण मला तर आहे ना कौतुक एका गोष्टीचं लय वाटतं की आमच्या आरूचं, कारण की तिनं कसलाच आम्हाला त्रास दिला नाही. पूर्ण शूटमध्ये तिनं शूट करून दिला, शांत बसली, प्लस तिला जी सांगितलं आम्ही ती तिनं केलं. म्हणजे एवढ्या छोट्या वयात तिनं आम्हाला सपोर्ट केला म्हणून लय मला तर आरूचं लय कौतुक वाटतं.
फक्त एवढंच की यार 2 मिनिटं. पण आरुने विषय काय केला माहिती आहे, म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे आरूची सीन नव्हतीच, म्हणजे आरूचा सीन कधी होता, रात्रीच्या टायमाला होता, 5 वाजता होता है ना.
रात्रीच्या टाइम. हो.
तर पहिल्या दिवशी आरूचा सीन होता 5 वाजता, तर सकाळपासून आम्ही शूट करत होतो, सकाळपासून म्हणजे थकून गेलतो. मग आरूचा सीन 5 वाजता होता, तर आरू त्या सीनला झोपून गेलती. मग तिला झोपेतनं उठवलं, झोपेतनं उठवल्यावर लागली ती चिडचिड करायला, इतकी चिडचिड केली, पण ती सीन तिने प्रॉपर केला.
हा, उठवलं तेव्हा फक्त चिडचिड करायला लागलेली. हा, चिडचिड करत होती, प्लस तरी सुद्धा तिनं सीन केला.
सीन
आणि ती तर ती आणि एक सीन कसा होता, <laughs> मी नाही का चापट मारायची आबीला, तर ती तिचा काका आहे ना, तर तिला काय वाटत होतं की माझ्या काकाला हिनं खरंच मारती काय, त्या सीन मध्ये पळत येऊन मला म्हणत होती तू माझ्या काकाला का मारलं म्हणून, मला भांडायला लागले.
सीनबद्दल बाहेर निघली नाही असं म्हणजे. हा, ती चापट मारायची, ती पूर्ण सीन नाही घातला. हा, तिथनं त्या सीनला तर लय लय म्हणजे लय ही झालं. तुम्ही गाणे
त्याचे पण असे कॉमेडी व्हिडिओ आहेत ते आपण
ती पण आपण म्हणजे आपल्या इंस्टाग्रामला सोडणार आहे, फेसबुकला सोडणार आहे, आणि इकडे यूट्यूबला पण सोडणार आहे. तर नक्की बघायचं आहे मित्रांनो, BTS मी टाकणार आहे इकडं इकडं. तर मित्रांनो तुम्हाला काय सांगायचं, एवढं सांगायचं की काय म्हणतात त्याला, आरू म्हणजे आरूने इतकं डेंजर काम केलं ना गाण्यामध्ये, ज्यांनी कोणी गाणं बघितलं नसेल त्यांनी एकदा गाणं नक्की बघा. आपल्या गाण्याचं नाव आहे लय नखऱ्याची तू ग जानुडी, हे आपल्या गाण्याचं नाव आहे. अजून आरुची ॲक्टिंग म्हणजे आरुची ॲक्टिंग तर मस्त झालीच आहे, पण आमच्या दोघांची ॲक्टिंग कशी झाली ती पण सांगा.
कारण की म्हणजे तिच्या वयाप्रमाणे नाही का म्हणजे आम्हाला तिचं लय कौतुक वाटतं की तिचं आता वय सुद्धा नाहीये तरी सुद्धा करती, म्हणजे जी सांगन ती करती, म्हणजे लय हुशार आहे.
हां, अजून तिची 1-2 सीन म्हणजे टाकली नाही ती, कारण तर गाणं लय मोठं होत होतं, म्हणजे ते सीन बसतच नव्हते, त्याच्यामुळे तिची
हा, मोठं होत होतं, बसत नव्हते सीन. आमचे पण एक दोन सीन टाकलेले आहेत, ती मला तर लय आवडलेत, मेन मेन तीच सीन टाकलेलं नाही.
म्हणजे कसं झालं माहिती आहे, म्हणजे गाणं लय मोठं होत होतं ना, आणि ती कंटिन्युटी मॅच होत नव्हती, त्याच्यामुळे ती सीन आपण काढून ठेवली ती, पण ती गाण्यामध्ये नाही पोस्ट केली, म्हणजे टाकली नाहीत. पण मी ती रील सोडली त्या गाण्याची, म्हणजे ती चिठ्ठीचा एक सीन आहे का, ती तुम्ही बघितला पण असेल, मी इंस्टाग्रामवरती सोडलाय, नंतर यूट्यूब शॉर्टला पण सोडलाय. शॉर्ट काहीतरी गेलाय ते 2 लाख, 2 का 3 लाख गेलाय व्ह्यूज, आणि इंस्टाला 5 लाख व्ह्यूज आले त्या गाण्याला. तर मित्रांनो जसं तुम्ही आपल्या शॉर्टला व्ह्यूज देताय ना, तसं आपल्या गाण्याला पण प्रतिसाद द्या. म्हणजे आत्ता 1,40,000 काहीतरी व्ह्यूज आहेत आपल्या गाण्याला. तर मित्रांनो, आपलं गाणं 1 मिलियनपर्यंत न्यायचं आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे मित्रांनो, घेऊन जावा गाणं एकदम.
आणि तुम्ही इथपर्यंत सपोर्ट आम्हाला करताय, खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. आणि आमच्या पहिल्या गाण्याला कसं सपोर्ट केलं तसंच ह्या सुद्धा गाण्याला तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. आम्हाला खरंच इतकं भारी वाटतंय ना, आम्ही कधी विचार पण केला नव्हता की आम्ही गाणे बनवून आम्ही गाणे काढून असं टाकणार, आम्ही लोकांची गाणे बघायचं आहे का नाही.
म्हणजे कधी हां,
आणि कधी आम्हाला असं वाटलं नव्हतं की आम्ही सुद्धा ह्या क्षेत्रात येऊ पण, आणि आम्हाला सक्सेस पण भेटन असं पण आम्हाला वाटलं नव्हतं. पण हा
म्हणजे मला वाटलं नव्हतं की गाणं व्हायरल होईल असं, म्हणजे सक्सेस भेटेल काय. म्हणजे बघा, जेवढा माझा खर्च झाला ना तेवढा खर्च म्हणजे गाण्याचा निघतोय. असं काय नाही की बाबा मी लॉसमध्ये ती, पण गाणे करतोय मी, गाण्याचा खर्च निघतोय माझा
आणि ते सगळं म्हणजे तुमच्यामुळेच होते खरं, कारण की तुम्ही आम्हाला सपोर्ट करता त्याच्यामुळं सगळं होते.
तुमच्यामुळे होते सगळं तुमच्या. तर मित्रांनो, ह्याही गाण्याचा खर्च निघेल ही मी अपेक्षा करतो की निघतच, काय विषयच नाही, निघणार आपल्या गाण्याचा खर्च.
हो.
अजून नेक्स्ट सॉन्ग मी कसं करू हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर माझं नेक्स्ट प्रोजेक्ट आहे, मी सॅड सॉन्गच करणार आहे, म्हणजे आता ह्याच कंडिशनमध्ये करणार आहे, म्हणजे Ritu प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेन्सीमध्येच करणार आहे अजून एक सॉन्ग. तर मित्रांनो, करू का नको तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मला सजेशन करा. म्हणजे माझ्याकडनं तुम्हाला काय बघायला आवडेल, सॅड सॉन्ग का लोकगीत का लव्ह सॉन्ग.
आणि सॉन्ग मध्ये हे विलन झालेले पण तुम्हाला आवडत असेल तर तेही सांगा तुम्ही कमेंट करून.
म्हणजे ही जी मी नेक्स्ट सॉन्ग जी करणार आहे ना आता, म्हणजे ते प्रोजेक्ट खूप मोठं आहे. अजून त्याच्यात म्हणजे माझी भूमिका विलनचीच आहे, म्हणजे मी धोका देतोय असं दाखवायचं आहे. तर हे आहे विषय. तर नक्की सांगा तुम्हाला हे बघायला आवडेल का. जे पण आपला व्हिडिओ कंटिन्यू म्हणजे पूर्ण वॉच करत असतील ना, तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगतील.
कमेंट करून सांगा आम्हाला.
काय काय लोक काय करते ते म्हणजे असं व्हिडिओ अर्ध्यातनं बघते ते सोडून जाते ते, तर काय नाही विषय.
अर्ध्यातून व्हिडिओ बघतात, काय नाही म्हणजे त्या पण कसं होतं त्यांना पूर्ण विषयच कळत नाही नंतर ना.
हां, तर मित्रांनो, गाणं कोणी कोणी बघितलं, म्हणजे कसं वाटलं गाणं तुम्हाला?
हा, त्यामुळं.
मला म्हणजे वड एवढीच आहे की तुम्हाला गाणं चांगलं वाटलं असेल. अजून तुमच्यासाठी आम्ही काय तर नवीन आणतोय, तर ह्या गोष्टीसाठी म्हणजे आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो तुम्ही आपल्या नवीन गाण्याला ती. तर खरंच खूप भारी वाटलं तुम्ही एवढा म्हणजे आपल्या गाण्याला सपोर्ट केला. अजून
आणि कमेंट पण त्याच्यावर भारी भारी आले तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे आम्ही म्हटले की आम्हाला नाही का म्हणजे कमेंट वगैरे पण तुम्ही छान छान करता ते, आणि त्याशिवाय लाईव्हला पण तुम्ही आल्यानंतर मग गाणं जाऊन बघता, तर ही या सगळ्या गोष्टी तर खरंच खूप आवडतात.
एक नंबर केलं.
आणि हे म्हणजे असं हा 10 वाजता लाईव्हला आपण येतोय तर आपल्या लाईव्हला थांबत जावं सगळ्यांनी.
अजून मित्रांनो, मी दररोज रात्री 10 वाजता लाईव्हला येतोय बरं का. तर आपल्याला लाईव्ह
आणि मेन बसू जा.
तिकडे नवीन नवीन अपडेट भेटेल आपले. अजून हां, तिथं लाईव्हवरती काल मी माझी स्टोरी सांगितली होती, तर स्टोरी बघून पण म्हणजे असं भरपूर लोक असं म्हणजे खूप इमोशनल झाली होती.
हा, आणि मेन आमचं लाईव्ह बघून आहे ना गाणं बघायला पण जातात, ती सुद्धा तर मला तर लय आवडतं.
तर मित्रांनो, ज्यांनी कोणी गाणं बघितलं असेल तर त्यांनी जाऊन नक्की गाणं बघा. धन्यवाद.